ओम परमात्मने नमः. नमस्कार, मी आहे तुमचा मित्र जीत आणि गीतेच्या या 123व्या भागामध्ये तुमचं मनपूर्वक स्वागत आहे. अध्याय तिसरा, श्लोक पहिला आणि श्लोक दुसरा. अर्जुन उवाच, जायसी चेत कर्मणस्ते मता बुद्धिर्जनार्दन तत्किं कर्मणि घोरे मां नियोजयसि केशव व्यामिश्रेणेव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो अहम आपनुयाम. खूप सुंदर प्रश्न आणि आपल्याला रोज पडणारा प्रश्न आहे हा. काय आहे अर्थ? हे जनार्दन, सगळ्या जनांचा तू आधार आहेस, म्हणून इथे जनार्दन म्हणतात. नाव पण कसं आहे बघा, इथे गेलं तर जनांचा आधार आहेस. आणि मला या जर आपण कर्मापेक्षा बुद्धीला आणि ज्ञानाला श्रेष्ठ मानत आहात तर मग हे केशव, तुम्ही केशी दैत्याचा वध करणारे आहात, मला घोर कर्मात का प्रवृत्त करत आहात? अर्जुन विचारतो, आपण आपल्या द्वयर्थी वचनाने माझ्या बुद्धीला भ्रमित करत आहात, म्हणून आपण निश्चय करून अशी एक गोष्ट सांगा की ज्यामुळे माझे कल्याण होईल. आपण भाषांतर पाहूया. अर्जुन म्हणाले, हे जनार्दन, जर तुमच्या मते कर्म कर्तव्य जे आहे ते कर्मापेक्षा बुद्धिश्रेष्ठ आहे. अर्जुन म्हणाले, हे जनार्दन, जर तुमच्या मते कर्तव्य कर्मापेक्षा बुद्धिश्रेष्ठ आहे तर मग हे केशव, तुम्ही मला या अघोर कर्मात का नियोजित करत आहात? या मिश्र बोलण्याने माझी बुद्धी मोहित केली आहेत, म्हणून त्यापैकी एकच निश्चित अशी गोष्ट सांगा ज्यामुळे मला खरे हित प्राप्त होईल. ही भारतीय संस्कृती आहे. पहा, हे केशव आहे, हा भगवंत आहे. अर्जुन इतका भक्त आहे त्यांचा की उद्धव जे त्यांचे चुलत भाऊ होते अर्जुनाचे, त्यांना एकदा मध्यरात्रीच्या वेळेला अर्जुनाबद्दल ते वाद घालायला लागले, तुझा स्नेह त्याच्यावर जास्त आहे, तर असू दे म्हटले, त्याच्याबद्दल आपण चर्चा करू, तू काय करायला लागला अर्जुन बघून ये जा. तू त्याचा जो महाल म्हणजे त्याच्या मोठ्या कृष्णाकडे तो राहायला आलेला असताना मोठ्या राजवाड्यातच अर्जुन राहत होता, पाहुण्यांसाठी पण त्यावेळेला तशी ती वेगळी व्यवस्था होती. तर तो आवाजाच्या दिशेने गेला आणि पाहतोय तिथे, तर कृष्ण आवाज कुठून येतो हे त्याला समजेना. त्या आवाजाच्या दिशेने गेला तर तो अर्जुन काय करतोय हे त्याला दिसलं तिथे उद्धवाला. तर प्रत्येक श्वास आत गेला ना अर्जुनाचा, आणि उच्छ्वास ज्या वेळेला व्हायचा त्याचा, कृष्ण असं त्याच्या अर्जुनाच्या तोंडून झोपेतसुद्धा बाहेर पडत होतं. उद्धवाच्या डोळ्यात पाणी आलं. तो गेला भगवंताकडे, क्षमा कर म्हटला मला, तुझा त्याच्यावर स्नेह जास्त नाही, त्याचा तुझ्यावर जास्त आहे, माझा जरा कमी पडतोय. हे आपण समजून घेतलं पाहिजे. आपला भगवंतावर स्नेह कमी पडत असतो. आपल्याला वाटतं त्याचं आपल्याकडे लक्ष नाही आहे. आपण जेवढ्या तीव्रतेने पाहू ना, त्याच्यापेक्षा कितीतरी जास्त तीव्रतेने तो आपल्याकडे येत असतो आणि पाहत असतो. आपल्याकडे ती लहान मुलाची व्याकुळताच नाही. अशा भगवंताला अर्जुन प्रश्न विचारतोय, त्याने दिलेल्या ज्ञानाबद्दल शंका विचारतोय. तो दोन दोन गोष्टी सांगतोच म्हणतो, तो आरोप करतो भगवंतावर. अर्जुन मिश्र बोल नाही म्हणतो तुझं, एकदा हे सांगतोस एकदा ते सांगतोस, मी नेमकं काय करू सांग. हा प्रश्न कसा आहे अर्जुनाचा? हे जनार्दन, जर आपण कर्मापेक्षा बुद्धीला म्हणजे ज्ञानाला श्रेष्ठ मानत आहात तर मग हे केशव मला घोर कर्मात का प्रवृत्त करीत आहात? आपण आपल्या द्वयर्थी वचनांनी, व्यामिश्रेण म्हणतात ते, हे तुमचं भ्रमित करणारं बोलणं आहे सगळं. माझ्या बुद्धीला मोहयसी इव, तू भ्रमित करत आहात. निश्चय करून अशी एक गोष्ट सांगा की ज्यामुळे माझे कल्याण होईल. भगवंत हसतातच या सगळ्या गोष्टीला. आता या दोन श्लोकांची व्याख्या काय आहे? जनार्दन या पदातून अर्जुन जणू काही हा भाव प्रगट करत आहेत की हे कृष्ण, आपण सर्वांची याचना पूर्ण करणारे आहात, तर मग माझी याचना तर अवश्य पूर्ण करालच. आता व्याख्या कशी आहे? मनुष्याच्या अंतःकरणाची एक उणीव असते की जो प्रश्न तो प्रश्न करून उत्तराच्या रूपात व्यक्त्याकडूनही आपल्याच विषयाचे अथवा सिद्धांताचे समर्थन करू इच्छितो. आता त्याला प्रश्न जरी विचारायचा असेल तर तो समोरच्याकडून अशी अपेक्षा करत असतो की आपल्याला अपेक्षित असलेलं उत्तर आता भगवान समोर, अरे खरंच की रे अर्जुना, आपण एवढी माणसं मारणार आता. तर भगवंतांनी पहिलाच ही षंढता सोडून दे म्हणून सांगितलं, अगदी ग्रामीण भाषेत त्याला. पहिल्या श्लोकात आपण सुरुवातीला भगवंतांनी जीभच गीता सांगण्यासाठी जी उच्चारली त्या अर्जुनाला षंढ म्हणून उच्चारले की तू तुझ्या दुर्बलतेचा, हृदयाच्या क्षुद्र दुर्बलतेचा त्याग कर म्हणून सांगितलं आणि षंढता सोडून दे. अर्जुनाला तर त्याच्या त्या युक्तिवादाचं म्हणजे त्याला पाठिंबा तर मिळालाच नाही, उलट फटके मिळाले. आता अर्जुन म्हणतोय की मी काय करू, तू तर हे सांगायला लागलायस मला. मनुष्यांच्या अंतःकरणात ही उणीव असते पहा, की त्या व्यक्त्याला म्हणजे कृष्णाकडूनही तो आपलं समर्थन ऐकू इच्छितोय पण त्याला समर्थन प्राप्त झालेलं नाही. याला उणीव यासाठी म्हटले आहे की वक्त्याच्या निर्देशाचे, मग तो निर्देश मना अनुकूल असो अथवा सर्वथैव प्रतिकूल असो, पालन करण्याचा निश्चयच शूरवीरता आहे. बाकी सर्व दुर्बलता अथवा भित्रेपणाच म्हणता येईल. आपल्याला त्या वक्त्यावरती जर भरवसा असेल, तो आपला हितचिंतक आहे याची आपल्याला खात्री असेल, तर आपण त्यांनी दिलेला उपदेश मानला पाहिजे.
त्याच्यात जास्त शौर्य आहे. आपला अहंकार बाजूला ठेवून तो मांडला पाहिजे. भगवंत तर अर्जुनाचे हितचिंतक नाहीत, तर नियंते आहेत ते, लक्षात घ्या. त्याच्या सगळ्या कार्यांना तडीला लावणारे आहेत ते. या दुर्बलतेमुळेच मनुष्याला प्रतिकूल परिस्थितीचा सामना करणे अवघड जाते. जेव्हा तो प्रतिकूल परिस्थिती सहन करू शकत नाही तेव्हा तो चांगुलपणाचा वेश धारण करतो. अर्थात तेव्हा चांगुलपणाच्या रूपात वाईटपणाच येत असतो. जी वाईट गोष्ट चांगल्या गोष्टींचा वेश पांघरून येते तिचा त्याग करणे अत्यंत अवघड जाते. किती छान सांगतात स्वामीजी. जी वाईट गोष्ट चांगल्या गोष्टींचा वेश पांघरून येते तिचा त्याग करणे अत्यंत अवघड जाते, भल्या भल्यांना अवघड जाते. या ठिकाणी अर्जुनातही हिंसेच्या त्यागाच्या स्वरूपात चांगुलपणाच्या वेशात कर्तव्य त्यागरूपी वाईटपणा आला आहे, म्हणून ते कर्तव्य कर्मापेक्षा ज्ञानाला श्रेष्ठ समजत आहेत. याच कारणाने ते या ठिकाणी प्रश्न करीत आहेत की जर आपण कर्मापेक्षा ज्ञानाला श्रेष्ठ समजता तर मग मला अशा युद्धरूप घोर कर्मात का प्रवृत्त करत आहात? आता आपण मागच्या श्लोकामध्ये खरं सांगायचं तर व्यवस्थित आपण ते ऐकल्यामुळं आपल्याला समजलेलं आहे निरूपण त्याचं, की कर्माला ते श्रेष्ठ समजत नाहीत, सकाम कर्माला श्रेष्ठ समजत नाहीत भगवंत, तर कर्तव्य कर्माला म्हणजे स्वधर्मपालनाला ते श्रेष्ठ समजतायत. कर्म क्रिया असते, क्रिया हालचाल, एखाद्या व्यक्तीने केलेली हालचाल, मूठ उघडली, मूठ बंद केली, ही क्रिया झाली, लक्षात घ्या. जेव्हा ती सहेतुक केली जाते तर तिला कर्म म्हणतात. सकाम कर्मचा अर्थ सकाम कर्म. आणि कर्तव्याच्या भावनेने केली जाते त्यावेळेला त्याच क्रियेला कर्तव्य म्हणतात, लक्षात घ्या. कर्तव्य पालन आणि कुठल्याही भावनेशिवाय निर्हेतुक केलं जातं त्याला, त्या क्रियेला म्हणतात लीला, बाललीला, स्वामी समर्थ लीला, कृष्ण लीला, त्यांना लीला म्हणतात, शिवलीला. क्रियाच आहे, तुम्हीही करतो मीही करतो, पण त्या क्रियेच्या मागे हेतू चिकटल्यानंतर किंवा न चिकटल्यानंतर हेतूच्या संबंधाने त्याचं वर्णन बदलतं आणि त्याचे परिणामही बदलतात. सकाम कर्माला पाप आणि पुण्याचं फळ आहे, कर्तव्य पालनाला समतेचं फळ आहे आणि लीलेला पापी नाही आणि पुण्यही नाही, लक्षात घ्या. म्हणून भगवंताला तोही सगळं करतो, मग त्याला का पाप पुण्य लागत नाही? त्याचं निर्हेतुक आहे.
हेतूच नाही त्याच्यामागे काही. तुम्ही म्हणाल असं कसं, तेच शिकायला बसलो इथे. ज्यांनी मागचे व्हिडिओज ऐकलेले आहेत त्यांना बऱ्यापैकी हे उकललेलं आहे. जे स्वतःची साधना ज्यांचा स्वाध्याय चालू आहे त्यांनाही हे बऱ्यापैकी उकललेलं आहे. उकलले म्हणून हुरळून जाऊ नका. भांडं रोज स्वच्छ ठेवावं लागतं. तांब्याचं असेल रोज त्याला घासायला लागतं, परत चकचकीत करायला लागतं. लक्षात ठेवायचं, भांडं हे नेहमी संसाराच्या सानिध्यात येतं, नेहमी घासावं लागतं. काल मी केली होती की मी 10 दिवस केली ना, मी 10,000 वर्ष केली ना तपश्चर्या, 10,000 वर्ष पूर्ण झाल्यानंतर पहिल्याच दिवशी तुम्ही फसू शकता भांडं नाही घासलं तर. घासावंच लागतं, हे लक्षात ठेवलं पाहिजे. म्हणून आता इथे या ठिकाणी तू घोरकर्मात का प्रवृत्त करतोस म्हणून अर्जुन विचारतात. भगवंतांनी दुसऱ्या अध्यायाच्या 39व्या श्लोकात बुद्धिर्योगे पदातून समत्व बुद्धीबद्दल म्हणजे समता याबद्दल बोललेले होते, परंतु अर्जुनाने त्याला ज्ञान समजले. म्हणून ते भगवंताला म्हणत आहेत की हे जनार्दन, आपण पूर्वी म्हटले होते की मी सांख्यामध्ये म्हणजे ज्ञानामध्ये जी बुद्धी म्हटली आहे तिलाच तू योगाच्या विषयात ऐक. ही खरी गोष्ट आहे, परंतु त्याचा अर्थ काय काढला अर्जुनाने? या बुद्धीने युक्त झालेला तू कर्मबंधनातून मुक्त होशील, परंतु जोपर्यंत ज्ञान होणार नाही तोपर्यंत कर्मबंधनातून मुक्त होता येत नाही. आपण हेही सांगितलेत की बुद्धियोग अर्थात ज्ञानापेक्षा कर्म अत्यंत निकृष्ट आहे. अध्याय 2 श्लोक 49. जर आपल्या मान्यतेमध्ये कर्मापेक्षा ज्ञान श्रेष्ठ आहे, उत्तम आहे, तर मग मला तुम्ही शास्त्रविहित यज्ञ, दान, तप इत्यादी शुभ कर्मांमध्ये सुद्धा प्रवृत्त करता कामा नये. शुभकर्मामध्ये सुद्धा तुम्ही मला प्रवृत्त करता कामा नये. केवळ ज्ञानामध्येच प्रवृत्त होण्याविषयी आपण सांगावयास पाहिजे होते, परंतु आपण त्याच्या विरुद्ध मला युद्धासारख्या अत्यंत क्रूर कर्मामध्ये, ज्या दिवसभर केवळ मनुष्याची हत्याच करावी लागत असते, त्यात का प्रवृत्त करीत आहात? एक विषयांतर आहे, परंतु म्हटलं तरी ह्या विषयाशी संबंधित आहे. आपण पहिल्या अध्यायामध्ये दुर्योधनाच्या मनस्थितीबद्दल आपण बघितलं. कुठल्याच प्रकारची तडजोड करायला तो तयार नाही. 5 गावंसुद्धा सुईच्या अग्रावर मावेल एवढी जमीनसुद्धा द्यायला तयार नाही आणि पांडवांना संपवायला बसलाय तो. म्हणजे पांडवांनी जर काही केलंच नसतं तर निष्कारण दुर्योधनाच्या तलवारीखाली माना कापून घेण्याशिवाय त्यांना गत्यंतर नव्हतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणजे दुर्योधन पांडव कितीही चांगले वागले असते तरी वाईटच वागणार होता, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्याचा बंदोबस्तच करणं आवश्यक होतं त्या दुर्योधनाचा. समाजात असे खूप लोक असतात, ते त्यांची ती प्रवृत्ती सोडतच नाहीत. तुपात तळलं, साखरेत घोळलं, काहीही केलं तरी ते कडूपणा सोडत नाहीत.
कारलं म्हणतात ना कडू ते कडूच, ते औषधं तरी असतं, ह्या लोकांचा काहीच उपयोग नसतो. असे खूप लोक समाजामध्ये असतात, त्यांचा बंदोबस्तच करावा लागतो, लक्षात घ्यायला पाहिजे. आजच्या काळामध्ये भारतीय राज्यघटना आणि घटनेने निर्माण केलेले, मान्य केलेले अनेक कायदे कानून ही आपली शस्त्र आहेत. आपलं पेन हे शस्त्र आहे. कोणत्याही मार्गाने त्यात दिलेल्या लोकशाही मार्गाने या लोकांचा बंदोबस्त केला गेला पाहिजे, हे समजून घेतलं पाहिजे. तर इथे हत्या करणं ही त्या काळातली पद्धत आहे बंदोबस्त करण्याची, जिवंत राहण्याची पद्धत आहे. आज जिवंत राहण्यासाठी कदाचित तुम्हाला दुसऱ्याला ठार मारावं लागत नाही. आजचा काळ खूपच चांगला आहे, तो तसा नव्हता काळ. जर <laughs> दुर्योधनांनी जर त्याचा बंदोबस्त अर्जुनाने केला नसता, त्याच्या भावंडांना, आईला सुद्धा, सगळ्यांना, बायका त्यांच्या ज्या असतील त्या आणि त्याच्या संततीला सुद्धा दुर्योधनाने मारून टाकलं असतं, हे समजून घेतलं पाहिजे. तू क्षत्रिय आहेस, तुझा स्वतःच्या नव्हे तर ह्या सगळ्यांच्या तारणाची जबाबदारी तुझ्यावर आहे. असं असताना तुझ्या मनामध्ये असं यावं की मी दिवसभर ही मनुष्यांची हत्या करूच कशी? तू स्वतः ओढवून घेतलेलं थोडंच आहेस हे त्यांनी तुला दिलेलं ताट आहे हे. त्याची त्याच पद्धतीने विल्हेवाट लावायला लागते, आपल्याला आपलं अन्न खावं लागतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. म्हणून भगवंत सांगतात तुझं कर्तव्य कर, आणि तू इथे युद्धाच्या भूमीत आल्यानंतर तुला हे सुचतंय, हे चांगलं नाही. युद्धाचा पुकारा केला, तुझ्या भावानी ठरवलं, तुझ्या आईने तुला सांगितलं, तुझ्या बायकोनी तुला सांगितलं, द्रौपदीनी, की हे आता करावं लागतं आपल्याला, पर्याय नाही आहे. घरात बसून तुम्ही चर्चा केलीत, निर्णय घेतले, सगळं केलं तुम्ही भावंडांनी बसून. आता तू सगळी तयारी करून चिलखत बिलखत बाण मारायच्या तयारीने आलायस आणि आत्ता तू हे करणार नाही म्हणतोस, हे तुला शोभत नाही म्हणतात, ते लक्षात घेतलं पाहिजे. आपल्याला हे प्रसंग समजत नाहीत, त्यामुळं आपण रिमार्क्स मारायची आपल्याला सवय असते. सखोल जायचंच नाही कुणाला, पाण्यात खडा मारूनच ना पाण्याची खोली किती आहे बघायची, उतरा ना पाण्यात खाली, जावा तळ गाठा त्याचा, कळेल तुम्हाला किती खोल आहे ते. नाही तळ कशाला, इथूनच बघूया आपण दगड मारून काही जमतंय का. तुम्हाला भगवंतांनी केव्हाच नमस्कार केलेला आहे. पूर्वी अर्जुनाच्या मनात युद्धाविषयी आवेश उत्पन्न झाला होता आणि त्याच आवेशात येऊन त्यांनी भगवंताला म्हटले होते की हे अच्युता, माझा रथ दोन्ही सैन्याच्या मध्यभागी उभा करा, ज्यामुळे मला पाहता येईल की माझ्याशी दोन हात करण्याला कोण कोण आले आहे. परंतु जेव्हा भगवंतांनी दोन्ही सैन्याच्या मध्यभागी भीष्माचार्य आणि द्रोणाचार्य यांच्यासमोर तसेच इतर राजे लोकांसमोर रथ उभा केला व म्हटले, तू या कुरुवंशांना पाहते, पण किती हुशार आहेत बघा. त्यांना हे अर्जुनाच्या मनात निर्माणच करायचं होतं. कौरवांना बघ बघ तुझं क्षत्रिय सैन्य असं म्हणत नाही, ते दोन्ही बाजूला कुरुवंशी आहेत त्यांना बघ म्हणून सांगितलं. त्याला ते दिसायला लागले अर्जुनाला, दोन्ही बाजूला कुरुवंशीच होते.
पांडूचा बाप, त्यांची जी म्हणजे त्यांची जी हे आहे ते पांडू जे आहेत, जे पांडव, पांडूची मुलं, पांडू पण कौरवच होते, कुरुवंशातलेच आहेत ते सगळे, पण समजण्यासाठी कौरव आणि पांडव असे दोन भाग केलेले आहेत. मी सातत्याने म्हणतो ना, कौरव पांडव इथेच आहेत, आपण सगळेच कुरुवंशी आहोत. आपल्याच हृदयामध्ये, आपल्याच मनामध्ये, आपल्या बुद्धीमध्ये हे भेदभाव आपण केले आहेत. मी काही वेळा चांगला आणि काही वेळेला वाईट असतो आणि मी त्याचं विश्लेषण करत राहतो त्या त्या पद्धतीने. आपल्याला सत्य काय ते न कळालेलं असतं, त्यामुळेही आपली अवस्था असते संभ्रमित कायम. स्वधर्म हा विषयच माहीत नाही, समत्व हे आपल्याला कल्पनाच नाही त्याची. मग आत्ता केलेलं योग्य का अयोग्य? अर्जुन म्हणतो ना, मी हे ठार मारणार ते योग्य का मी मागे म्हटलो की भिक्षा मागायला जातो ते योग्य? ही अवस्था आपली दर 5 मिनिटाला होत असते. इतके संभ्रमात असतो आपण. अरे मग हे वाचा ना, हे शाळातून शिकवायला पाहिजे असं जे म्हणतात सातत्याने विद्वान. तुम्हाला का नको अशी पिढी, असं राष्ट्र, असा समाज की जो लहानपणापासून संभ्रमातून बाहेर आहे. आयुष्याच्या आयुष्य वाया चाललेत संभ्रमात राहून, माहितीच नसतं, मरेपर्यंत माहिती नसतं. आत्महत्या करणारी पोरं पोरी असतात. मी ऐकलेला असा आकडा आहे अधिकृत की ज्या मुलांची यांची जी आणि ती शोधून दिली जातात, पळून गेलेली असतात, तर मुंबईमध्ये हिरो हिरोईन होण्यासाठी येऊन ज्यांची वासलात लागलेली आहे अशा मुला मुलींचा अधिकृत आकडा 10 लाख आहे. दरवर्षी 10 लाख मुलं मुली हिरो हिरोईन होण्यासाठी येतात आणि त्यांची वासलात लागते. पोलिसांच्या माध्यमातून त्यांचे पालक शोधून घेऊन त्यांना घेऊन जातात. काही काहीतरी करून बसलेले असतात तोपर्यंत सगळा अनेक चित्रविचित्री तडजोडी करून 10 लाख मुंबईला येतात इतकी मुलं मुली देशभरातून, देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगाच्या कानाकोपऱ्यातून हिरो व्हायला आणि हिरोईन व्हायला. संगीतकार व्हायचं असतं कोणाला, कोणाला डान्स मास्टर व्हायचं असतं, काही ना काहीतरी कारणाने अशी ती येतात चित्रपटाच्या ह्याच्यात, कुठे हॉटेलमध्ये काम कर, ह्याच्यात काम कर. संभ्रम अवस्था आहे, काय करायचं आहे हे माहिती नाही. त्यांना दिसतं अमिताभ बच्चन यशस्वी झालेला आहे, धर्मेंद्र यशस्वी झालेला आहे, अक्षय कुमार यशस्वी झालेला आहे, आपण ते करूया. दीपिका पदुकोण यशस्वी झालेली आहे, प्रियांका चोपडा यशस्वी झालेली आहे, आपण ते करूया. या गोष्टी ज्या आहेत ना, ह्या आपल्याला आपलं कर्तव्य काय आहे हे न कळाल्यामुळं असतात, हे लक्षात घेतलं पाहिजे. कोणत्या क्षणी ते काय आहे हे कळावं म्हणून भगवद्गीता आहे. व्यवस्थापनासारखं जे शास्त्र आहे, भगवद्गीतेत जे शिकवलेलं आहे तसं व्यवस्थापनशास्त्र, मनाचं व्यवस्थापन करा, आयुष्याचं व्यवस्थापन करा, व्यवसायाचं व्यवस्थापन करा. हे सगळं आयुष्य व्यवस्थापित करण्यासाठी याच्यासारखं दुसरं कुठलं सुंदर शास्त्र तुम्हाला मिळणारच नाही.
मोह जागृत झाल्याने, पहा, अर्जुनाचा कौटुंबिक मोह जागृत झाला की तू या कुरुवंशांना पहा हे ऐकल्यावर मोह जागृत झाल्याने त्याची वृत्ती युद्धापासून कर्मापासून उपरत होऊन ज्ञानाकडे वळली. कारण ज्ञानात युद्धासारखे घोर कर्म करावे लागत नाही. म्हणून अर्जुन म्हणतात की आपण मला घोर कर्मात तर का प्रवृत्त करत आहात? येथे बुद्धी ही पदाचा अर्थ ज्ञान घेतला गेला आहे. जर येथे बुद्धी ही या पदाचा अर्थ समत्व बुद्धी किंवा समता घेतला गेला असता तर द्वयार्थी वचन सिद्ध होणार नाही. कारण मग दुसऱ्या अध्यायाच्या 48व्या श्लोकात भगवंतांनी अर्जुनाला योगात म्हणजे समतेमध्ये स्थित होऊन कर्म करण्याची आज्ञा दिली आहे. द्वयर्थी वचन तेव्हा सिद्ध होईल जेव्हा अर्जुनाच्या समजण्यामध्ये दोन प्रकारची माहिती असेल आणि तेव्हाच असा प्रश्न उपस्थित होतो की जर आपल्या मान्यतेत कर्मापेक्षा ज्ञानश्रेष्ठ आहे तर मग मला घोर कर्मात का प्रवृत्त करत आहात? दुसरी गोष्ट अशी आहे की भगवंतांनी यापुढे अर्जुनाच्या प्रश्नाच्या उत्तरात दोन निष्ठा सांगितल्या आहेत. ज्ञानयोगाची निष्ठा, ज्ञानयोग्याची निष्ठा आणि ज्ञानयोगामुळे आणि कर्मयोग्यांची निष्ठा कर्मयोगामुळे. यावरून देखील अर्जुनाच्या प्रश्नामधील बुद्धी पदाचा अर्थ ज्ञान असाच घेणे संयुक्तिक आणि युक्तिसंगत वाटतं. कोणताही साधक श्रद्धापूर्वक प्रश्न विचारूनच आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर प्राप्त करू शकतो. पुन्हा ऐका, शिकण्याच्या अनेक पद्धती आहेत. तुम्ही स्वतःच्या अनुभवावरून शिकता, आयुष्य अपुरं पडेल. दुसऱ्याच्या अनुभवावरून शिकता, क्षणात ती गोष्ट शिकायला मिळते. पण ती शिकण्याची पद्धत आहे दुसऱ्याच्या अनुभवावरून. कोणताही साधक श्रद्धापूर्वक प्रश्न विचारूनच आपल्या प्रश्नाचे योग्य उत्तर प्राप्त करू शकतो. कारण आक्षेपपूर्वक शंका निर्माण केल्या तर योग्य उत्तर मिळणे अशक्य असते. पहा, अर्जुनाची भगवंतावर पूर्ण श्रद्धा आहे, म्हणून भगवंताच्या सांगण्यानुसार अर्जुन आपल्या कल्याणासाठी युद्धासारख्या घोरकर्मातही प्रवृत्त होऊ शकतात असा भाव उपरोक्त प्रश्नातून प्रगट होतो. म्हणजे उत्तर जर योग्य मिळालं तर अर्जुन ते कर्म करायला तयार आहेत, ही श्रद्धा त्या प्रश्नातून दिसते आहे, लक्षात घ्या. पण त्याच जोडीला ते भगवंताला म्हणतात की तू मला भ्रमित करायला लागलायस, तुझा हे जे सांगणं हे मिश्र आहे. श्रद्धा आहे, दुसऱ्या जोडीला त्या शिष्याला शोभेल असा संशय आणि शंका पण आहे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्या शंकेवरून, प्रश्नावरूनच त्याला ते कितपत कळालं हे समजत असतं. असं म्हटलेलं आहे की विद्वत्तेवरून प्रश्नावरून विद्वत्ता कळते काय आहे ते. विद्वत्ता जर कळायची असेल तर समोरच्याचा प्रश्न ऐकावा.
व्यामिश्रेणैव वाक्येन बुद्धिं मोहयसीव मे या पदातला अर्जुनाचा भाव असा आहे की आपण कधीही कर्म करा म्हणता, कुरु कर्माणी, अध्याय दुसरा श्लोक 48वा, आणि कधीही ज्ञानाचा आश्रय घ्या म्हणता, म्हणजे बुद्ध शरणम अन्विच्छ, अध्याय दुसरा श्लोक 49वा. आपल्या अशा द्वयर्थी वचनाने माझ्या बुद्धीला भ्रम होत आहे आणि अर्थात मी कर्म केले पाहिजे ही ज्ञानाचा आश्रय घेतला पाहिजे, यापैकी काय केले पाहिजे हे मला स्पष्टपणे समजेनासे झाले आहे. या ठिकाणी दोन वेळा इव पदाच्या प्रयोगाने भगवंतावर असलेली अर्जुनाची श्रद्धा जी आहे ती सिद्ध होत आहे. श्रद्धेमुळेच अर्जुन भगवंतांचे वचन योग्य मानत आहे आणि हेही समजत आहे की भगवंत मला भ्रमात टाकीत नाहीत, परंतु भगवंताच्या वचनांना योग्य रीतीने न समजल्यामुळे अर्जुनाला ती वचने द्वयार्थी वाटत आहेत आणि त्या वचनाने भगवंत माझ्या बुद्धीला भ्रमित करीत आहेत असे त्यांना वाटत आहे. जर भगवंतांनीच अर्जुनाच्या बुद्धीस मोहित केले तर अर्जुनाच्या बुद्धीतील मोह काढेल कोण? तदेकं वद निश्चित्य येन श्रेयो अहमाप्नुयाम. माझे कल्याण कर्माने होईल का ज्ञानाने होईल यापैकी आपण एक गोष्ट निश्चित करून सांगा ज्या योगे माझे कल्याण होईल. मी पूर्वीही आपणाला म्हटले होते की ज्या योगे माझे निश्चित कल्याण होईल ती गोष्ट मला सांगा. यच्छ्रेयः सान्निश्चितं ब्रूहि तन्मे, अध्याय दुसरा श्लोक 7वा. आणि आताही तीच गोष्ट आपल्या पुढे मांडित आहे की माझं कल्याण कशात होईल ते मला सांगा. याचा परिशिष्ट भाव असा आहे की जोपर्यंत संसाराची सत्ता मानित आहात तोपर्यंतच कर्म घोर अथवा सौम्य दिसते, कारण संसाराची सत्ता पाहिल्याने कर्माकडे दृष्टी राहते, आपल्या कर्तव्याकडे नव्हे. आपल्या कर्तव्याकडे दृष्टी राहिली तर कर्म घोर अथवा सौम्य दिसत नाही. कर्म कर्म वाटायला लागतं, कर्तव्य कर्तव्य वाटायला लागतं. खूप उदाहरणं आहेत निसर्गात तर आपल्याला असं दिसतं. पहा, पंचमहाभूतांकडे तुम्ही पाहिलं ज्यांनी आपलं हे सगळं बनलेलं आहे शरीर, आकाश असतं ना, अवकाश असतं ना, सगळ्यांना जागा करून देतं ते. कचरा पण, ग्रहतारे पण, नुसतंच स्पेस असते, मध्ये काहीच नसतं. त्या काही नसण्याला सुद्धा अवकाशामध्ये सगळ्याला जागा आहे. पहा, पाणी तहान भागवताना हा क्रूर आहे, हा पापी आहे, हा सज्जन आहे, हा पशु आहे, हा मनुष्य आहे, ही स्त्री आहे, ही देवता आहे, असं कोणताच भेदभाव करत नाही. ते सगळ्यांचं तहान भागवतं पाणी. काम काय आहे प्रकाशाचं? सूर्याच्या किरणाचं काम आहे. काय आहे? दाहकता. अग्नीचं काम आहे दाहकता आणि प्रकाश देणं अग्नीचं काम आहे.
मग त्याच्यावर स्वयंपाक शिजवलं जातोय की घर जाळलं जातंय विस्तवात, याच्याशी अग्नीचं काही कर्तव्य नाही, देणं घेणं नाही, ते आपलं काम करत असतं, लक्षात घ्या. याच पद्धतीने आपण आपलं कर्तव्य केलं पाहिजे. ते पत्करलेलं आहे. आपण आपला स्वभाव ओळखून, अर्थात अग्नीनी अग्नीचं काम केलेलं आहे, म्हणजे आपणही अग्नीसारखं कुणाची घरं जाळावीत का हे असं ठरवावं हा विषय नाही आहे या ठिकाणी. इथे तुमचं स्वकर्तव्य काय आहे, उष्णता देणं आणि प्रकाश देणं हे जर तुमचं स्वकर्तव्य असेल तर मग त्या पद्धतीने तुम्ही विचार करू शकता. पण आपण अग्नी नाही आहोत. अग्नीचा एक भाग आपण आपला अंश म्हणून आपल्या शरीरामध्ये पत्करलेला आहे. तो नसेल भूक लागणारच नाही, दिसणार नाही. रूप हे अग्नीचं विषय आहे, लक्षात घ्या. अशा अनेक गोष्टी आपल्याला ह्या समजून यायला इथे सुरुवात होते, हे समजून घेतलं पाहिजे. म्हणून ते काय म्हणतात की मला श्रेयस्कर काय इथे ते या ठिकाणी हे तू सांग म्हणतात. आणि ही सत्ता जी आहे ही संसाराची, या परिशिष्ट भावामध्ये आपल्या लक्षात येतं की ती त्या पद्धतीने ते कर्तव्यदृष्टीकडे तर कर्म त्याला मग सौम्य किंवा घोर हे वाटायचं बंद होतं, हे लक्षात घेतलं पाहिजे. तर या श्लोकाचा अर्थातच पुढील श्लोकांशी काय संबंध आहे? आता पुढील तीन श्लोकातून तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या श्लोकात भगवान अर्जुनाच्या व्यामिश्रेणेव वाक्येन, म्हणजे तुमचं द्वयार्थी वचन आहे, या पदाचे ते उत्तर देतील. मला लक्षात आलं आहे सगळ्यांना आता खूप छान याच्यामध्ये रस यायला लागलेला आहे. जाऊया पुढच्या श्लोकाकडे. ओम परमात्मने नमः.